नमस्कार सर्वांना. आज मी खोबऱ्याची चटणी गावच्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य खोबऱ्याची वाटी एक, लसूण, लाल तिखट आपलं घरचा वापरतो ते रेग्युलर, किंवा आपण ते बुक्का वापरला तरी चालतो, आणि हे मीठ चवीनुसार. आज मी ह्याची गावच्या पद्धतीने खोबऱ्याची चटणी करून दाखवणार आहे तुम्हाला. पहिले ही खोबऱ्याची वाटी आहे ना, ही गॅसवर अशी भाजायची, आपण जशी चुलीवर गावाला भाजतो तशी. मी अशी भाजून घेते. अशी मस्त भाजल्या जाते, चांगली भाजायची चांगली, खूप करपवायचं नाही, ह्याच्याने त्याला चव छान येते. ती काय बाहेरूनच भाजल्या जाते, आतून काय एवढी भाजल्या जात नाही. आता ही मस्त भाजून झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. छान भाजून झाली, अशी भाजून घ्यायची. नंतर मग आपण कापायची तिला. मसाल्यासाठी करतो असं करायचं, हे असं असं करून घ्यायचं. हे मी असे तुकडे करून घेतले आणि ती लसूण दाखवली ना, ते असे सोलून घेतले. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे खोबरं असं टाकायचं, सगळं लसूण आणि खोबरं दोन्ही.
पण या कौतुकाची मी परतफेड करणार करणार म्हणजे करणार.
आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार असं मीठ, तुम्हाला पाहिजे ते तसं. आता मला जरा जास्त पाहिजे, म्हणजे थोडं गावच्या पद्धतीने आपल्या मुंबईत करायचं असेल तर असं करायचं. हे माझं घरचं तिखट आहे, तुम्ही बुक्का वापरू शकता, लाल तिखट.
आणि नंतर मग हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. बघा, झाली अशी छान छान चटणी खोबऱ्याची. भाताबरोबर छान लागते, गरम गरम भात आणि तूप टाकून. आमच्या भाशूला लय आवडते. ए भाशू, तुला आवडते ना ही चटणी? काकीनी चटणी केले. आणि खाऊन सांग मला कशी झाले.
मस्त आहे.
छान झाले?
होय.
ओके, बाय. सर्वांना आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. आज स्पेशल भाशूसाठीच केली आहे मी, है ना भाशू? तुला खूप आवडते ना?
हा.
म्हणून छान झाले भाशू बोलला. तुम्ही पण सांगा कशी बनवले आणि तुम्ही पण बनवा अशी, मस्त होते. चला, बाय सर्वांना. बाय कर.
बाय.
भाशूचा आवाज नेहमी स्लो असतो, मोठ्यानी बोलायचं. बाय.
बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा.
आणि कमेंट पण करा.
आणि कमेंट पण करा आणि तुम्ही पण बनवून पहा.